नमस्कार, आपण पाहता A M K News Channel. जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त नांदेड येथे धार्मिक कार्यक्रम व मिरवणूक मोठ्या संख्येत निघाली होती व नांदेड शहरामध्ये गल्लीबोळामध्ये जयंती साजरी करण्यात आली व मोठ्या संख्येत समाज बांधवाने धार्मिक कार्यक्रम उपक्रम राबवून व आपले समाजाचे उपक्रम दाखवण्यात आले व नृत्य दाखवण्यात आले. M K news Nanded.
आज संत सेवालाल यांची जयंती अ, नांदेडसह जगभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपली उपस्थिती होती, काय सांगाल?
आज संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये नाही तर भारतामध्ये ही जयंती साजरी केली जाते आणि एवढ्या मोठ्या उत्साहाने बंजारा समाज या जयंतीमध्ये सामील होऊन शुभेच्छा देण्यासाठी सर्व जनतेना मी आज सकाळपासून दिवसभरापासून बरेच काही कार्यक्रम आगळे वेगळे संत से सेवालाल महाराजच्या निमित्ताने जयंती निमित्ताने हा नांदेड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले होते. माझ्या मतदारसंघामध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये या निमित्ताने आणि तसेच नांदेड ओंकारेश्वर नगर, नमस्कार चौक, पा वामनराव पावडे मंगल कार्यालय, तसेच बजाज सिटी असे बरेच काही बंजारा समाज शेत संत सेवालाल महाराजची जयंती निमित्ताने आगळे वेगळे कार्यक्रम या नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साही साजरे केले. त्या निमित्ताने जनतेंना, समाजांना शुभेच्छा देण्यासाठी बरेच कार्यक्रमाला उपस्थित लावले. त्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो जयंती निमित्ताने.
मध्ये अ, संत सेवालाल महाराज यांची जयंती अ, मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. आपली उपस्थिती अ, एकंदरीत काय रूपरेषा होती, काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं?
या ठिकाणी पहिल्यांदा मी ओंकारेश्वर नगर येथील सर्व ज्यांनी जयंतीचं नियोजन केलेलं आहे, सर्व आमचे राठोड कंपनी आहे, जाधव कंपनी आहे, ॲडे कंपनी आहे आणि सर्वच आमचे बंजारा बांधव आहेत, या सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी कामगार संघटनेच्या वतीनं व आमदार साहेब यांच्या वतीनं मी सर्वांचं या मनापासून स्वागत करतो. आणि आमच्या या सर्व महिला दिदी आहेत, गेली दहा वर्षापासून या ठिकाणी सुंदर असं नियोजन या ठिकाणी होत असतं आणि ज्या प्राचीन काळाची संस्कृती ज्याला आपण म्हणतो बंजारा संस्कृती, त्या बंजारा संस्कृतीचं दर्शन आज अनेक लोक, आमदार खासदार लोक बंजारा संस्कृतीचं स- दर्शन घेण्यासाठी त्याच्यावरती डॉक्टर पी एच डी करत आहेत. आणि आज आमचे बांधव सर्व जे जंगलामध्ये राहत गेले, जे वन विभागामध्ये राहत गेले, शेतामध्ये राहत गेले, ते सर्व आज शहराच्या गावकुसामध्ये आलेले आहेत. आणि शहरामध्ये आल्याच्या नंतरसुद्धा त्यांनी आपल्या या प्राचीन संस्कृतीचं या ठिकाणी दर्शन आपल्या बालकांवरती घडवण्याचं काम अत्यंत सुंदर या ठिकाणी करत आहे. पहिल्यांदा मी आमच्या सर्वांच्या वतीनं एक जयघोष करूया. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल महाराज की जय.
सेवालाल जगद्गुरु महाराज की. हा जो आनंद आहे हा बालकांचा आनंद आहे, लहान लहान बालकांचा आनंद आहे, दिदींचा आनंद आहे. आणि ही सर्व मंडळी जे प्राचीन संस्कृती होती की ज्याला आपण म्हणतो की गोर बंजारा आणि बंजारा, ज्याला कलेचं माध्यम होतं आणि त्या कलेच्या माध्यमातून राजकीय वर्तुळातून ज्याला आपण म्हणतो राजे महाराजांची जे वेशभूषा होती ती वेशभूषामध्ये आपण या ठिकाणी बघतोय की आमच्या ताई त्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी वेशभूषेचं केलेलं आहे. आज आम्ही शहरामध्ये जरी आलो असलो तरी आमच्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी केवळ आणि केवळ संत जगद्गु जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्यामुळेच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून आपल्या आमच्या भागाचे लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आलेले आहेत. माता देवीचं सुद्धा या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणचे वार्डाचे आमचे नगरसेवक असतील आणि सर्व प्रामुख्यानं विशेष विशेष म्हणजे या ठिकाणी मला आनंदानं सांगावंसं वाटतं की ज्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन घेत असताना ज्या आमच्या लहान बालकांनी सुद्धा या संस्कृतीला जतन केलं पाहिजे, जेणेकरून आपली संस्कृती हा भारत जो आहे विविध भाषांनी नटलेला आहे. या ठिकाणी म्हटल्या जाते की मै बंजारा लेईक तारा घुमा भारत सारा, मैं बंजारा लेईक तारा घुमा भारत सारा, कहीं खड़े खेत खलिहान पही कहीं पर हरे चाय बागान कहीं पर फल फूलों से लदे बगीचे, बांध बंधे नहरे नीत सिंचे, सुजलम सुफलम शस्य श्यामलम फिर भी सत्य सिद्ध यह दावा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई मिल रहे जो भाई भाई, ऊंचे ऊंचे मंदिर मस्जिद गिरजा घर गुरुद्वारा, ऐसा अपना देश सजीला धीर वीर प्रणवीर हटीला, जिसने इस पर आंख उठाई उसने ही बस मुंह की खाई, हरनारी हंगारा हरनारी अंगारा. या आमच्या बंजारा महिला ज्यांनी देशाचं नेतृत्व केलं आणि या देशावर जेव्हा जेव्हा अघोरी संकट आलं त्यावेळेस त्यांनी घरामध्ये न बसता त्यांनी राजपुताना होऊन समोर येऊन लढलेले आहेत. म्हणून संत सेवालाल महाराज यांच्या जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंती निमित्तानं दोनशे शहाण्णव्या जयंतीच्या निमित्तानं मी कोटी कोटी प्रणाम करतो संत सेवालाल जगद्गुरू महाराज यांना आमच्या सर्वांच्या वतीनं. आणि मी गांधी आंबेडकर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना आणि लेबर कमिशनर यांच्या माध्यमातून पुन्हा आमचे जे काही कामगार असतील यांना शुभेच्छा देतो की शासनाच्या ज्या काही विविध योजना असतील त्यानिमित्तानं आपण घेण्याच्या अनुषंगानं कधी वाटलं तर मला संपर्क करा, आपण तुम्हाला सहकार्य करू. निशुल्क सेवा दिलेली आहे शासनानं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता निशुल्क निशुल्क सेवा दिलेली आहे आणि त्याचा आपण सर्वांनी कसा फायदा घ्याल हीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
जय सेवालाल. मी दशरथ राठोड, ओंकारेश्वर नगर, तरोडा खुर्द येथे दहा वर्षापासून सेवालाल महाराज जयंती निमित्तानं सगळे कार्यक्रम राबवतो, वेशभूषेवर काम करतो आणि चांगले चांगले कामं करून.
आज कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं?
आज कोणसे कोणसे कार्यक्रम आज करे?
भंडारा.
भंडाऱ्याचे, सेवालाल महाराज भोग लावण्याचे कार्यक्रम, जगदंबा देवीचे पूजेचे कार्यक्रम, हे सगळे आमचे बंजारा समाजाचे सगळे कार्यक्रम करत असतो.
आमदार बालाजी कल्याणकर यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती, काय सांगाल?
हां, बालाजी कल्याणकर साहेबाला पण सांगल्याबरोबर आले होते, त्यांनी पण इथं येऊन दोन गोष्टी बोलले.
ओकेच.
जय सेवालाल. म सीमा राठोड. मन येतान दी वर्ष येगेच આપણે भाई बहिणेर प्रेम देखन मन आत्रा आनंद वाटच येतं. मग आंगडी हिंगोलीन रेती ती हिंगोलीन का नाही म्हणजे मार मिस्टर एस आर पी रेते ते वर येते मन काही कार्यक्रम वगैरे का नाही मळो कोणी, पण येता जना ती आईचू भाई बहिणेर मारे प्रेम देखन मन आत्री खुशी वच ख मी केऊ शकूनी. आणि बापूर जयंती येतं दी साले ती मग देखरीचू आत्रा प्रेमे ती आपण भाई बहीण एक येन कार्य करायचं की घणच हैनू वाच ई की आनंदेर वाच. आणि येतं राठोड भ्या उंदूर घर आपण जगदंबा याडी स्थापना की द्यायचं ऊ पण रात्री आनंदेर वाच. भिया याडी रात्री सेवा करायचं, बापू रात्री सेवा करायचं की भिया उंदूर बाई उंदूर मा आभार मानूचू. ई केन मग मार्दी शब्द संपवचू. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल. हम बंजारा छा. आज नांदेड में दस वर्ष ती राचा. हम दस वर्ष ती जयंती कराचा. से आचो राचा, से आचे वागाचा, जय से भेळन चालाचा, से कार्यक्रम से एक कराचा, देवी बसारेचा, से जयंती से भळन कराचा, आचो वागाचा, आचो ही कराचा. जय सेवालाल, जय सेवालाल.
हा जगद्गुरू क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती आज नांदेड जिल्ह्यात सर्वत्र तसेच महाराष्ट्रात देशभर तसेच पूर्ण जगभर जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्ताने सर्व जनतेस आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. या महामानवाने, या संताने, या जगद्गुरूने सर्व जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे. अहिंसावादी होते, विज्ञानवादी होते, क्रांतिकारी होते. संत सेवालाल महाराज यांनी त्यांच्या कार्यकाळात इंग्रजाशी सुद्धा त्यांनी तह केला होता, इंग्रजांना सुद्धा कर्ज दिला होता. संत सेवालाल महाराज खूप मोठे महान व्यापारी होते. त्यांनी युद्धात तसेच राजा महाराजे यांना रसम पुरवली जात असे, व्यापारी करत होते, खूप मोठे व्यापारी होते. तीन हजार सातशे पंचावन्न गौरधन, त्याचबरोबर पाचशे तांड्याचे ते राजे होते. पाचशे तांडे, एका एका तांड्याची संख्या पाचशे पाचशे होती. त्यांना राहण्यासाठी असं शंभर एकर जमीन पुरी व्हायची नाही त्या तांडात. असं दळ म दळ दिल्लीपासून काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारत देशात व्यापार करत गेले. अगोदरच्या काळात रेल्वे नव्हती, व्यापाराची साधन नव्हते. आपल्या गाई बैले यांच्यावर त्यांनी वाहन वाहून प्रामाणिकपणे पूर्ण खारी, खोबरे, मसाले, <coughs> गहू, ज्वारी, अन्नधान्य यांचा पुरवठा करत गेले आणि प्रामाणिकपणे करत गेले. संत सेवालाल महाराज थोडक्यात निजामाशी सुद्धा त्यांनी हे करत गेले. संत सेवालाल महाराज म्हणायचे, हमारो तांडो हमारो राज, जाणजो छाणजो पचच मानजो, एकीती रिजो गोर केसुला नाही मेरा मोरायरो सपनो वटायवाळो बेडो वटायवाळो. संत सेवालाल महाराजांचे विचार आहेत. तम स्वतः जीवनेम स्वतः दिवो लगाड सकोचो. कोई केनी भजो मत, कोई कोई केनी पूजो मत, कोई केती कमी छे. भजने मा पू, पू, पूजने मा वेळ घालेपेक्षा करणी करे ध्यान दो, मार शिकवाडी ध्यान दो, असं व्यसनापासून दूर राहा. सर्व तांडा केला. त्या काळात त्यांनी बोलले रप्यार कठोर पाणी वकीये. धन्यवाद. जय सेवालाल. पुनश्च एकदा सेवालाल सेवालाल महाराज की जय.